बुद्धलेणी परिसरात अवैध मुरूम व माती उत्खननासाठी डोंगरावर जोरदार ब्लास्टिंग सुरू असून प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहे. खर्जुली विहीर नष्ट झाली, नदीचं पात्र बंद करण्यात आलं, तरी तहसील आणि खनिज विभाग कारवाईस टाळाटाळ करत आहेत. स्थानिकांनी वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाहीत. या सर्वाच्या मुळाशी कोणत्यातरी राजकीय आश्रयाची छाया स्पष्टपणे दिसते आहे. आता वेळ आली आहे भूमाफियांना रोखण्याची आणि आपल्या ऐतिहासिक वारशाचं संरक्षण करण्यासाठी आवाज उठवण्याची.